मित्रांनो, aai kuthe kay karte या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अनघा आणि अभि रूममध्ये असतात. तेव्हा आता दोघेही रडत असतात. त्यावेळी आता अभि विचारतो की अनघा, अगं मी कुणालाही माझ्या मुलीला देणार नाही, कारण माझ्या मुलीशिवाय मी जगू शकत नाही. असं जेव्हा तो स्पष्टपणे त्याचा निर्णय सांगतो तेव्हा मात्र अनघा विचारते, अभि हे बघ, तुलाही असं वाटतं का की माझ्या मुलीशिवाय मी जगू शकते? आणि अरे दुसरं कुणाला नाही द्यायचंय, आपल्या यश आणि आरोहीच्या पदरात तिला टाकायचंय फक्त. अरे माझाही या विचाराने खूप जीव गुदमरतोय, असं पोटच्या मुलीला मी कुणाला का देऊन टाकेन अभि? अरे जानकी तर माझा श्वास आहे. अरे आरोहीने माझा जीव मागितला असताना तरीही क्षणाचा विचार न करता मी तो दिला असता. अरे पण जानकी, अरे ती तर माझ्या काळजाचा तुकडा आहे अभि. अरे हे मला सगळं खूप जड जाते अभि. मग आता अभि विचारतो, हो ना, मग तू हे का करतीयस अनघा? अरे त्यांनी आपल्याला कंपल्शन केलेलं नाहीये आणि नाही म्हणायचा हक्क आहे आपल्याकडे. तू आता चल आणि आरोहीला तोंडावर नकार दे. अरे ती आपल्या जानकीला असं कसं मागू शकते ग? तेव्हा अनघा आता रडतच म्हणते, अभि आपण नाही म्हणू शकतो, पण एकदाच विचार कर ना तू. अरे आपल्या जानकीला दत्तक देण्याच्या विचारानेच आपल्याला घाम फुटलाय. अरे तिनं तिचं बाळ गमावलंय, तिच्या बाबतीत जे काही घडलं ना त्याला मी जबाबदार आहे अभि, आणि माझ्यामुळे तिचं बाळ गेले असं म्हणून ती खूप रडते. तेव्हा अभि आता म्हणतो, नाही अनघा, तुझी काही चूक नाही यामध्ये. तेव्हा अनघा म्हणते, माझ्या मनात आता हेच पक्क झालंय, आरोहीचा थोडा जर विचार केला ना तरीही माझा जीव वर खाली होतो रे आता. अरे माझ्यामुळेच तिच्या पोटातल्या बाळाची हत्या झालीये. मग अभि म्हणतो, असं काही नाही अनघा, तू असा विचार करूच नको अगं, आणि तू असं काही केलेलं नाहीयेस, काही नाहीये असं, तू उगीच काही पण मनात विचार ठेवू नकोस. त्यावेळी आता ती म्हणते की अभि हे पाप कसं फेडू ना मला कळतच नव्हतं, माझ्याकडे दुसरा कोणताच पर्याय उरलेला नव्हता. मग आज आरोहीने मला तो मार्ग दाखवला, कारण तिच्या बाळाचा अपघात व्हायला मीच जबाबदार आहे. मग माझं बाळ तिला देऊन तिच्या आयुष्यात थोडा जरी आनंद येणार असेल ना तर मी हे करायला तयार आहे अभि. तेव्हा अभि तिच्याकडे पाठ करून उभा राहतो आणि खूप रडत असतो. तेव्हा अनघा आता रडतच म्हणते की अभि प्लीज, आरोही जर बरी होणार असेल तर तिला दत्तक द्यायला तयार हो आपली जानकी प्लीज. तेव्हा अभि आता खूपच रडू लागतो. अनघा म्हणते, प्लीज अभि माझ्यासाठी एवढंच कर ना. हे बघ अभि, इतकी वर्ष मी तुला साथ दिली आहे ना, आता या बाबतीत प्लीज माझी साथ सोडू नकोस आणि आपल्या आरोहीसाठी हे करायलाच हवं आपल्याला. मी हात जोडते अभि प्लीज. तेव्हा अभि आता काहीच बोलत नसतो, फक्त आणि फक्त रडत असतो. त्यावेळी आता अनघाची ही अवस्था पाहून इकडे अभि हा खूपच रडतो आणि म्हणतो, हे बघ अनघा, असं म्हणून तो तिचा हात हातात घेतो आणि म्हणतो, बाकी कुणासाठीच नाही परंतु तुझ्यासाठी ना अनघा मी काही पण करायला तयार आहे. तेव्हा आता तो म्हणतो, तू म्हणतीयस ना फक्त म्हणून मी माझ्या जीवाचा तुकडा हा दुसऱ्यांच्या पदरात टाकायला तयार आहे, असं म्हणून तो आता अगदी ओक्साबोक्षीच रडू लागतो. अनघा देखील खूप रडते आणि दोघेही आता एकमेकांना घट्ट मिठी मारतात. तेव्हा आता हे सगळं काही यश आणि अरुंधती हे पाहत असतात. त्यांची अशी झालेली अवस्था पाहून त्यांनाही रडू आवरत नाही. तेव्हा यश आता पुढे येतो आणि म्हणतो, अनघा तुला असं काहीही करण्याची अजिबात गरज नाहीये आणि मला माहिती आहे हे कुणीतरी आरोहीच्या डोक्यात भरवतंय, पण तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी आरोही बरोबर बोलतो. त्यावेळी आता अनघा पुढे येते आणि म्हणते, नाही यश, आरोहीची इच्छा असेल तर आम्ही जानकीला दत्तक द्यायला तयार आहोत, असं ती अभिकडे जेव्हा पाहून म्हणते ना तेव्हा अभिचा आता हुंदकाच दाटून येत असतो. अभिच्या मनाची घालमेल आता अरुंधतीला मात्र समजत असते. तेव्हा आता अरुंधती पुढे येते आणि म्हणते, अनघा. मग आता अनघा रडतच म्हणते, अगं ताई, जर जानकी आमच्याकडे राहिली आणि आरोहीकडे राहिली तर काही प्रॉब्लेम होऊ शकतो का? नाही ना? त्यामुळे आरोहीला बरं वाटणार असेल, जानकी सतत तिच्याजवळ असेल आणि ती अगदी ठणठणीत बरी होणार असेल तर मलाही काही प्रॉब्लेम नाही आहे. मी आणि अभि जानकीला दत्तक द्यायला तयार आहोत, असं जेव्हा ती अभिकडे पाहून म्हणते ना तेव्हा सर्वांच्या काळजाचा आता ठोका चुकतो, कारण आता अनघा आणि अभिने खूप मोठा निर्णय घेतलेला असतो. त्यावेळी आता अरुंधती ही म्हणते की अगं मी भल्या भल्या लोकांना रक्ताच्या नात्यासाठी सुद्धा काही न करताना पाहिलंय आणि आरोही बरी व्हावी म्हणून तू चक्क पोटची पोर तिला द्यायला निघालीस. अगं कुठून आणतेस तू एवढं प्रेम, आणतेस तू एवढी सहनशक्ती, आणि जो काही निर्णय घेतला आहेस ना तू बाळा, त्यासाठी खरंच खूप मोठी हिंमत लागते. आपलं आणि परकं असं काही न समजता सर्वांवर प्रेम करण्याची जी ताकद लागते ना ती फक्त तुझ्यातच आहे. आता मला अजिबात कसली काळजी नाही, तुझ्यासारखी सून जर या घरात असेल ना तर पिढ्यानपिढ्या हे घर असंच एकत्र राहू शकतं. त्यावेळी आता अरुंधती ही अनघाला मिठी मारते तेव्हा त्या दोघीही खूप रडू लागतात. आता ती अभिला देखील जवळ घेते. दुसऱ्या दिवशी आता अनिश आणि ईशा एकमेकांना भेटलेले असतात. तेव्हा तुला खरंच काही बोलायचं नाहीये का असं आता अनिशा विचारतो. त्यावेळी मला जे काही बोलायचंय मी तुला, नितीन अंकल आणि आजीला सांगितले असं ईशा म्हणते. त्यावेळी अनिश हा तिला विचारतो, ईशा हे बघ, अगं तुझे नितीन अंकल आणि आजीला सांगितलं आहे त्याचा अर्थ तुला कळतो का? आणि तुला हे जर असं माझ्याबद्दल टेम्पररी वाटत असेल ना तर मला अजिबात यामध्ये पडायचं नाहीये आणि मी तुला या अगोदरही सांगितलंय हे सगळं हँडल करण्याची ताकद माझ्यामध्ये नाहीये.
आणि तुला होनेस्टली सांगू का ईशा, मला माझ्या करिअरवर फोकस करायचंय, तेव्हा तुझ्या या सर्व प्रश्नांची उत्तरं ऑलरेडी मी दिली आहेत असं ईशा म्हणते. अरे मला माहिती आहे की तुला माझ्यावर पुन्हा विश्वास ठेवणं खूप कठीण आहे, पण प्लीज मला एकच चान्स दे ना. ती अगदी कळकळीची विनंती करते आणि पुढे म्हणते, तुला वाटतं ना तसं माझ्या आईसारखी मी नाही बनू शकणार कधी, पण मी चांगलं वागायचा आणि चांगल्या माणसांबरोबर राहायचा नक्कीच प्रयत्न करेल अनिश. आणि तुझ्यासोबत जर राहिले ना तर चुकीच्या संगतीचा अजिबात प्रश्नच येणार नाही. अरे तेव्हा मला असं वाटलं होतं की तुझ्याशिवाय मी अगदी सहज राहू शकेन, पण नाही रे अनिश, मी तुझ्याशिवाय जगूच शकत नाही, कारण माझं तुझ्यावर खूप आणि खूप प्रेम आहे. त्यावेळी अनिश म्हणतो, प्रेम तर तेव्हा सुद्धा होतं ना ईशा, जेव्हा तुला डिवोर्स हवा होता. तेव्हा ईशा आता खाली मान घालते आणि म्हणते, तेव्हा खरंच मी चुकली अनिश, मला माफ कर आणि मला माझी चूक मान्य आहे, ती सुधारण्याची प्लीज एक संधी दे ना अनिश. तेव्हा अनिश आता एकदम शांत असतो आणि म्हणतो, कुठलाही निर्णय घेण्या अगोदर ना ईशा मला तुला काही गोष्टी क्लिअर करून सांगायच्यात. तेव्हा तो आता म्हणतो, हे बघ, मला आयुष्यात सेटल व्हायला वेळ लागणार आहे आणि किती वेळ लागणार आहे ना ईशा हे मी तुला नाही सांगू शकत. त्यामुळे तुझ्या जर काही इच्छा आणि अपेक्षा असतील तर मी लगेच त्या पूर्ण नाही करू शकणार. त्यावेळी आता ईशा म्हणते, ठीक आहे अनिश, मला काहीही नकोय आणि जर मला काही हवं असेल ना तर मी स्वतःच्या पैशातून घेईल, म्हणजे मी स्वतः नोकरी करायचं आता ठरवलंय. तेव्हा तो म्हणतो, हे ठीक आहे ईशा, पण जे काही आहे ना ते माझ्या आईबाबांचं आहे, त्यांनी स्वतःच्या कष्टातून हे सगळं निर्माण केलंय आणि मला माझी एक वेगळी आयडेंटिटी निर्माण करायची आहे, त्यामुळे त्यांच्या प्रॉपर्टीवर त्यांच्या पैशांवर मी नाही हक्क दाखवू शकत आणि जे काही चाचूचं आहे ना ते मला मिळणार नाहीये आणि मिळालं ना ईशा तरीही मला नको आहे ते, कारण चाचूने ते खूप मेहनतीने मिळवले ईशा. मी आशुतोष केळकरांचा पुतण्या आहे, त्यामुळे त्यांचं जे काही आहे ना ते मला मिळणार आहे ना, त्या भ्रमात तू राहायचं नाहीस. तेव्हा आता ईशा म्हणते, अनिश मला हे काहीही नकोय, प्लीज मी चुकले रे, तेव्हा मला माफ कर ना. मग आता अनिश म्हणतो, तसं नाही आहे ईशा, पण तू या सगळ्या गोष्टीचा ना पुन्हा एकदा विचार कर. हे बघ ईशा, मुंबईत माझं स्वतःचं घर नाही आणि ते घ्यायला ना मला थोडा वेळ लागणार आहे, त्यामुळे मी देशमुखांकडे घर जावई म्हणून राहायला येणार नाही. तुला या सर्व गोष्टी मनापासून मान्य असतील ना तरच आपण पुढचा विचार करूयात, अदरवाईज नको करायला. तेव्हा ईशाला आता धक्का बसतो, कारण अनिशने अगोदरच सगळं काही क्लिअर केलेलं असतं. आणि सॉरी हा ईशा, हे बघ मी थोडं हर्षली बोलतोय, परंतु तुला ही दिली जाणारी शेवटची संधी आहे, मग बघ तुला काय करायचंय ते. तेव्हा ईशाला जरा आनंद होतो, ती आता रडते.
आणि तिच्या डोळ्यात आनंदाश्रू असतात. तेव्हा ती आता म्हणते, thank you Anish, हे बघ ह्या सगळ्या गोष्टी मला मान्य आहेत आणि मी हे सगळं करायला तयार आहे. मी इथून पुढे तुला कुठल्याही गोष्टीसाठी त्रास देणारच नाही आणि मी सुद्धा आता नोकरी करता करता शिकायचं ठरवलंय, कारण आईची खूप इच्छा होती मी पुढे शिकावं. मला ना आता आईला काहीतरी करून दाखवायचंय. मी ना कोणाला कुठल्याही गोष्टीसाठी त्रास देणार नाही, अगदी तुला सुद्धा आणि आईला सुद्धा. ती आता त्याचा हात हातात घेऊन म्हणते, अनिश आपण पुढचा प्रवास अगदी आनंदाने एकत्र करूयात ना. तेव्हा अनिशला अजूनही डाऊट असतो, हिच्यावर विश्वास ठेवावा की नाही. मी हिला एक संधी तर दिलीये, परंतु बघू आता काय होतंय. तेव्हा आता तो तिचे अश्रू पुसतो आणि तो आता हसतच हो असं म्हणतो. मग आता ईशा अनिश जवळ जाते आणि त्याला मिठी मारते. तोही अगदी प्रेमाने तिला जवळ घेतो आणि त्यालाही आनंद झालेला असतो की ईशामध्ये खूप सारा बदल झालाय. इकडे आता अरुंधती ही घरी असते. तेव्हा आता तेथे यश येतो आणि अरुंधतीला जोराजोरात आवाज देत असतो. संजना अनिरुद्ध मात्र हॉलमध्येच बसलेले असतात. ते दोघेही दुर्लक्ष करतात, परंतु आता यशचा आवाज अजूनच वाढलेला असतो, कारण यश हा खूप मोठ्याने अरुंधतीला आवाज देतो. मग आता अनिरुद्ध विचारतो, अरे काय झालं, जरा हळू आवाज दे ना, एवढ्या मोठ्याने आवाज देतोस की इकडे कांठाळ्या बसायला लागल्या आहेत पार. तेव्हा आता एक मुलगा आणि मुलगी तेथे आलेली असतात. मग आता अरुंधती देखील तेथे येते आणि विचारते, काय रे यश, काय झालं, बोल ना बाळा. मग आता यश म्हणतो, अगं आई मी अगोदर ओळख करून देतो, हा ही दिव्या आहे न्यूज रिपोर्टर आणि त्याचबरोबर हा कॅमेरामन आहे. तेव्हा अरुंधती त्यांना नमस्कार करते. मग आता यश म्हणतो की आई अगं हे तुझा इंटरव्ह्यू घ्यायला आले आहेत. अरुंधती म्हणते, अगं बाई इंटरव्ह्यू वगैरे? मग आता यश म्हणतो, हो आई इंटरव्ह्यूज घ्यायला हे आले आहेत. मग आता अरुंधती विचारते, का रे बाळा, काय कशाबद्दल? तेव्हा तो म्हणतो, तू गाणी गाणार आहे ना म्हणून. तेव्हा आता ती दिव्या म्हणू लागते, कसं आहे ना, सुखाचे चांदणेनंतर तुम्ही हा पहिलाच प्रोजेक्ट करतायत बरोबर ना, तुम्ही एवढे दिवस कुठे गायब होतात? त्यावेळी आता आई या पिक्चरमधली सर्व गाणी गाणार आहे, अगदी चारीच्या चारीही गाणी, आणि ती सुपरहिट होणारच आहे असं यश म्हणतो. आणि त्यानंतर आई तुम्हाला सतत दिसत जाईल गाणी गाताना. मग आता दिव्या म्हणते, हो ते तर आहेच, यांनी ब्रेक घेतला होता ना, या आता पुन्हा करिअरची सुरुवात करतायत, पुन्हा गाणी गातायत म्हटल्यावर काय टेन्शनच नाही आणि यांचा प्रगतीचा ग्रोथ असा वाढतच जाणार आहे. अरुंधतीचं तेथे कौतुक होत असताना आता संजनाचा अनिरुद्धचा मात्र जळफळाट होत असतो. त्यानंतर यश आता पुढे येतो आणि संजनाला विचारतो, संजना प्लीज तू तिकडे जाऊन बसतेस का जरा, असं म्हणून तो तिला त्या जागेवरूनच उठवतो. तेव्हा आता ती तेथून गुपचूप उठते, अनिरुद्ध समोर जाऊन बसते.
मग आता यश म्हणतो, आई ये ना, इंटरव्ह्यूसाठी ही जाग जागा अगदी परफेक्ट आहे, बस ना आता. अरुंधती आता तेथे बसते. तेव्हा दिव्या विचारते, करूयात का सुरू? मग आता अरुंधती म्हणते, हो करूयात ना. तेव्हा कॅमेरामन रेडी असतो, तो म्हणतो ॲक्शन. मग आता दिव्या म्हणते, हॅलो, आज आपल्यासोबत आहेत अरुंधती केळकर आणि आज आपण त्यांच्यासोबत मनमोकळ्या गप्पा मारणार आहोत. त्यांच्या पुढच्या प्रवासाबद्दल, त्यांच्या नवीन कामाबद्दल सुद्धा आपण माहिती जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर मॅडम, तुमच्या पूर्ण प्रवासाबद्दल आम्हाला काहीतरी सांगा ना. तेव्हा अरुंधती आनंदाने सांगू लागते, काय सांगू माझ्या अगोदरच्या प्रवासाबद्दल, सगळं काही कल्पनातीत आहे. तेव्हा अरुंधती अगदी मन मोकळेपणाने प्रवासाबद्दल सांगू लागते. त्याचवेळी आता अनिरुद्ध आणि संजना हे दोघेही रागातच तिच्याकडे पाहत असतात आणि मग नंतर संजना आपले कानच बंद करून घेते. यशला मात्र खूपच आनंद झालेला असतो, कारण आपल्या स्वतःच्या आईचा इंटरव्ह्यू घेताना तो पाहत असतो आणि तो हे सर्व क्षण अगदी डोळ्यात साठवून ठेवत असतो. इकडे संजना अनिरुद्ध मात्र डोक्यालाच हात लावतात, कारण अनु अरुंधती एवढं छान सांगत असते ना, तिचं ते कौतुक स्वतःच्याच तोंडून ऐकून आता त्यांचा जळफळाट होत असतो आणि त्या दोघांनाही राग येत असतो. इकडे अरुंधतीचा थोडा इंटरव्ह्यू झाल्यानंतर आता इंटरव्ह्यू घेणारी सपना विचारते की तुम्ही पुढे असेच गात राहणार ना? मग आता अरुंधती हो असं म्हणते. तर तुमच्या पुढच्या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा तुम्हाला असं जेव्हा ती म्हणते तेव्हा अरुंधती तिला thank you म्हणते. आता इंटरव्ह्यू झाल्यानंतर सपना ही आता लगेच अनिरुद्ध आणि संजनाकडे पाहतच राहते आणि म्हणते एक्सक्यूज मी, पण आता हे दोघेही दुर्लक्ष करतात. तेव्हा ती पुन्हा आता विचारते पुन्हा विचारते की तुम्हीच अनिरुद्ध देशमुख आणि संजना देशमुख का? मग आता दोघेही हो असं म्हणतात. त्यानंतर आता ती विचारते, मधी जे कोर्ट केस गाजली होती ती तुमचीच आहे का? तुम्ही तुमच्या वडिलांना फसवलं होतं आणि त्यांनी तुम्हाला जेलमध्ये टाकलं होतं, हे बरोबर आहे ना? असं जेव्हा ती विचारते तेव्हा अनिरुद्धला राग येतो. आम्हाला माहीत आहे तुम्हीच अरुंधती केळकर यांचे एक्स हजबंड ना? तेव्हा तो कॅमेरामन विचारतो की तू यांचा सुद्धा इंटरव्ह्यू घेतेस का? केसमध्ये काय काय घडलं ना, म्हणजे आपल्याला अजून समजेल. तेव्हा आता ती म्हणते की आपल्याला यांना विचारता सुद्धा येईल की जेल आतमधून नक्की कसं असतं. तेव्हा अनिरुद्धच्या तळपायाची आग आता मस्तकात जाते आणि तो रागातच म्हणतो की आऊट, कुणालाही काही सांगायचं नाही आणि मी कुणाला इंटरव्ह्यू सुद्धा देणार नाही. अहो असं काय करताय, आम्ही फक्त चार पाच प्रश्न विचारतो, मग नंतर काहीच विचारणार नाही, असं जेव्हा सपना म्हणते तेव्हा अनिरुद्धला आणि संजनाला अजूनच राग येतो. तेव्हा तो आता रागातच म्हणतो की तुम्ही मुकाट्याने निघून जाणार आहात की धक्के मारून तुम्हाला बाहेर काढू?
तेव्हा संजना म्हणते की हे आमचं घर आहे, कुणाला धक्के मारून बाहेर काढायचं आणि कुणाला नाही हे आम्ही आमचं पाहू, आता निघा बरं तुम्ही. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो की यांच्याशी गोड बोलून काहीही फायदा नाहीये, यांना ना असे धक्केच मारून घराबाहेर काढायला हवं. तेव्हा आता अनिरुद्ध जेव्हा त्यांना पुन्हा निघा निघा असं म्हणतो तेव्हा सपना म्हणते की आता समजलं आम्हाला अरुंधती मॅडम तुम्हाला सोडून का गेल्या म्हणून, कारण तुमच्यासारख्या माणसाबरोबर तर कोणीच टिकू शकत नाही. तेव्हा संजनाला आणि अनिरुद्धला राग येतो, तर इकडे यश मात्र गालात हसतो. अनिरुद्ध आता चवताळतो आणि म्हणतो जस्ट गेट आउट, मी आता हाताला धरून सुद्धा तुम्हाला घराबाहेर काढू शकतो, गेट आउट असं म्हणून तो आता खूपच चिडतो, कारण अनिरुद्धचा तिने चांगलाच अपमान केलेला असतो. त्यावेळी आता ते दोघेही तेथून जातात. मग आता संजना ही रागातच अरुंधतीकडे जाते आणि म्हणते काय ग अरुंधती, तुझं अजूनही समाधान होत नाहीये ना? असं खोटं कारण काढून इंटरव्ह्यूसाठी त्यांना इकडे बोलवलं आणि आमची बदनामी तू केलीस, त्यासाठीच तू त्यांना इकडे बोलवलं होतं बरोबर ना? स्वतःच्या स्वार्थासाठी आता तू आम्हाला बदनाम करणार का? अनिरुद्ध ओरडून ओरडून अरुंधतीला विचारतो. तेव्हा आता अरुंधती म्हणते की अनिरुद्ध आणि संजना ऐका बरं, तुम्ही दोघांना स्वतःला खूप महत्त्व देता आणि माझ्या तुम्ही दोघे खिचगंटीतही नाही आहात, कारण माझ्या लेखी तुमच्या दोघांचंही अस्तित्व अगदी शून्य आहे आणि मी तर तुम्हाला काही करण्याची गरजसुद्धा नाहीये, कारण तुम्ही दोघेही तुमच्या कर्मानेच भोगताय. तेव्हा संजना म्हणते तुझी कर्म आम्ही बघतोय आणि आम्हाला त्रास देण्यासाठी तू कुठल्याही थराला जाऊ शकतेस हे आम्ही पाहिलंय. तेव्हा अरुंधती आता हसते, कारण तिच्या मनाला माहीत असतं की मी कोणालाच मुद्दामहून त्रास दिलेला नाहीये. मग आता अनिरुद्ध म्हणतो तू आमच्यावर हसतीयेस, थांबच आता तू, तुझा हा माज आहे ना तो मी कसा उतरवतो ना ते. अनिरुद्ध जणू तिला धमकीच देतो आणि पुन्हा कधी कुठे तू गाऊच शकणार नाही हे तू लक्षात ठेव. तेव्हा आता अरुंधती हसते आणि म्हणते माझं गाणं तुम्ही कधीच थांबवू शकणार नाही अनिरुद्ध, कारण ते कायमच माझ्यासोबत असणार आहे, कारण माझं गाणं हा माझा आत्मा आहे, माझी संपत्ती, माझा पैसा तुम्ही एक वेळ लुटून न्याल पण माझं गाणं कुणीच कधी नेऊ शकत नाही, कारण ते माझ्याबरोबरच जन्माला आलं आणि माझ्याबरोबरच ते जाणार आणि माझ्याकडून ते कुणीही कधीही काढून घेऊ शकतच नाही, असं रागातच ती आता त्या दोघांनाही म्हणते. त्यानंतर संध्याकाळी आता कांचन आणि आप्पा हे दोघेही आता हॉलमध्ये बसलेले असतात. तेव्हा आता तेथे आप्पा म्हणतात कांचन मी पुन्हा लाफ्टर क्लबला जाण्याचा विचार करतोय. तेव्हा कांचन आता त्यांच्यावर हसते आणि म्हणते जा की, तुम्हाला तेवढंच हवंय. मग आता तेवढ्यातच अनघा दोघांसाठी चहा घेऊन तेथे येते. तिचं अजिबात कुठेही लक्ष नसतं, ती जानकीच्याच विचारात असते. त्यावेळी मात्र आता आप्पा म्हणतात अगं काय झालं, चहा तर खूप छान झालाय पण तू चहामध्ये साखर टाकली आज. त्यावेळी आता ती काहीच बोलत नसते. मग आता कांचन म्हणते की अगं अनघा, तुला हे काय म्हणतायत ऐकलं का तू? त्यावेळी आता आप्पा म्हणतात, अगं तू मध्ये साखर टाकलीये. ती आता अनघा म्हणते, हो का, माझ्या लक्षातच नाही, सॉरी हा आप्पा, तो चहा द्या इकडे, मी दुसरा करून आणते म्हणून. तेव्हा आता आप्पा म्हणतात, नको, मला दुसरं काहीही नको आहे, कारण आजचा चहा खरंच खूप छान झालाय. मग अनघा काहीच बोलत नाही. अरुंधती आता तेथे आलेली असते आणि ती अनघाकडे पाहतच राहते, कारण अनघा आता एका वेगळ्याच विश्वात जगत असते. तिला आता जानकीला दत्तक असं देऊन टाकणं हा निर्णय वरवर जरी खरा वाटत असला तरीही तिच्या मनाने अजून तो ॲक्सेप्ट केलेला नसतो आणि ती त्याच विचारात असते. ती आता तो चहाचा ट्रे घेऊन लगेच तेथून जाते. अनघाची ही झालेली अवस्था पाहून अरुंधतीलाही खूप वाईट वाटतं. मग आता कांचन आप्पाला खूप टेन्शन येतं, अनघा अशी अचानक शांत का झाली असेल? मग आता अरुंधतीच म्हणते, आई हे पहा, अनघा आणि अभिने काळजावर दगड ठेवून हा जरी निर्णय घेतला असेल ना तरीही त्या दोघांसाठी हा निर्णय खूप कठीण आहे, म्हणूनच ती जरा डिस्टर्ब आहे. तेव्हा कांचन आणि आप्पांनाही खूप टेन्शन येतं की का केलं असेल असं अनघाने. आरोहीचं बाळ हे गेलं ना, हे अनघामुळे नाही गेलं, तर एक अपघात होता आणि त्यातूनच हे घडलंय. पण अनघाला आता कोण समजवणार, याच विचाराने कांचन टेन्शनमध्ये येते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये अनिरुद्ध हा रागातच रूममध्ये येतो आणि संजनाला म्हणतो, अरुंधतीचं ना आता अति होत चाललंय, मला तिचं अस्तित्व ना शून्य करून टाकायचंय आणि त्यासाठी मला तुझी मदत लागेल. मग आता तुला हवी ती मदत करायला मी तयार आहे, असं आता संजना त्याला प्रॉमिस करते. तर आता दुसरीकडे अरुंधती ही हळद दूध करते आणि अनघाला नेऊन देण्याचा विचार करते आणि स्वतःसाठी एक गरम दुधाचा ग्लास तेथेच किचनमध्ये भरून ठेवते आणि म्हणते, अगोदर आता अनघाला देऊन येते असं म्हणून जेव्हा ती तेथून जाते ना तेव्हा आता लगेच संजना त्या संधीचा फायदा घेऊन तेथे अरुंधतीने जे दुधाचं ग्लास भरून ठेवलेलं असतं ना त्या ग्लासमध्ये कसल्या तरी गोळ्या टाकते. तेव्हा आता ती म्हणते, अरुंधती उद्या तुझं फायनल रेकॉर्डिंग आहे, उद्या जर तुझ्या गळ्यातून आवाजच निघाला नाही तर मग, असं म्हणून ती खुश होते. तेवढ्यातच अरुंधती किचनमध्ये येते आणि स्वतःसाठी जो दुधाचा ग्लास भरून ठेवलेला असतो ना तो आता घेते. तेव्हा संजना आता तेथून पळ काढत असते. त्याचवेळी अरुंधतीला समजतं इथे कुणीतरी आहे. तिला एक वेगळा संशय येतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.